Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळमध्ये चौदा सप्टेंबर रोजी रात्री एक धक्कादायक घटना घडली आहे. डॉक्टर जगन्नाथ मेहत्रे यांच्या घरी आणि हॉस्पिटलमध्ये काही अनोळखी लोकांनी बनावट छापा टाकून मोठी लूट केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. काल रात्री तीन पुरुष आणि एक महिला डॉक्टर मेहत्रे यांच्या घरी आले. त्यांनी स्वतःला आयकर विभागाचे अधिकारी म्हणून ओळख दिली. हातात ओळखपत्र, सर्च वॉरंट दाखवलं आणि घरात झडती सुरू केली. त्यांनी घरातील सर्व खोल्या तपासल्या, कपाटं उघडली, कागदपत्र पाहिली. सगळं काही खरं वाटावं असं वातावरण तयार केलं. या झडतीदरम्यान घरातील रोकड आणि सोनं त्यांनी ताब्यात घेतलं. कोट्यवधी रुपयांचा मुद्देमाल घेऊन हे चौघे पसार झाले. डॉक्टर मेहत्रे यांना यामध्ये काहीतरी संशय वाटत होता. त्यामुळे त्यांनी खऱ्या आयकर विभागाशी संपर्क साधला. तेव्हा धक्कादायक गोष्ट समोर आली की हा छापा पूर्णपणे बनावट होता. घटनेनंतर डॉक्टर मेहत्रे यांनी तात्काळ पोलिसांत तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून चौघा संशयितांचा शोध सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेज, गाड्यांचा तपास आणि लोकेशन अशा अनेक गोष्टींच्या आधारे तपास वेगाने सुरू आहे. या घटनेमुळे कवठे महांकाळ परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. सरकारी अधिकाऱ्यांच्या नावाखाली गुन्हेगार थेट घरात शिरून एवढी मोठी लूट करू शकतात हे ऐकून लोक हैराण झाले आहेत. लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. कवठे महांकाळमधील हा प्रसंग अगदी चित्रपटासारखा वाटतो, पण ही खरी घटना आहे आणि यामागची टोळी पोलिसांच्या रडारवर आली आहे. पोलीस तपास सुरू असून पुढील काही दिवसात आरोपींचा शोध लागेल अशी अपेक्षा आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा Janhit TV News.
Janhit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.